नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण शाळा चौक येथे असणाऱ्या गणेश मोफत वाचनालय या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी एक विशेष सन्मान सोहळा होणार आहे. नक्की कोणाचा आहे याबाबतचा देखील आपण व्हिडिओ जाणून घेणार आहोत. आपण सध्या पाहू शकतो एक बॅनर लागलेला आहे. ज्येष्ठ समाजसेवक, प्रसिद्ध लेखक, प्रयोगशील शिक्षणतज्ज्ञ पद्मश्री गिरीशजी प्रभुणे यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होणार आहे. याबाबतचा जो काही व्हिडिओ आहे तो आपण लवकरच पाहून घेणार आहोत.
आपण आपल्या मुलाखतीचा प्रारंभ करूया.
नमस्कार. एकतर अशा प्रकारे व्यासपीठावर बसून स्वतः विषयी बोलणं हे खूप अवघड. आणि दत्तोपंत म्हस्कर जिल्हा प्रचारक होते. मी आलो या सगळ्या प्रवाहात ते गोपाळराव देशपांडे यांच्यामुळे, तेही या भागात प्रचारक होते. अशा त्याच्यात चापेकर स्मारक समितीची आम्ही त्या काळात स्थापना केली होती. म्हणजे असी धारा नाव. मग बैठका गुप्तपणे चालायच्या. एक चापेकर स्मारक समितीकडे सायक्लोस्टाईलचं हाताने हे करण्याचं मशीन होतं. दत्तोपंतांचे एक गाडगीळ म्हणून भाचे होते, ते मी आणि सुभाष जोशी, असे सुभाष जोशी आमचे तालुका कार्यवाह होते, कोरेगाव तालुका. त्या काळात मी प्रचारक निघालो होतो सातारा जिल्ह्यातनं. त्यामुळे खूप वाईट वाटलं की पकडूनही नेत नाहीत आणि शेवटचा एकदा प्रयत्न तर करून बघू. नाही म्हणले. आता हे ठरलं की तू जायचं नाही, सुभाषनी जायचं नाही. कारण म्हणजे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जे मिसाखाली आहेत आणि बंदी झालेले आहेत, सत्याग्रही आहेत, सत्याग्रह करून गेलेल्यांना सुद्धा लवकर सोडतील की नाही अशी शंका हळूहळू वाढायला लागलेली होती. त्यामुळे आजारपण, बाळंतपण, शाळा, मुलांच्या शाळा या सुरू झालेल्या आहे. घरातले कर्ते सगळे आतमध्ये आहेत. एक 10-12 जणांनी पूर्ण मदतीचं काम करायचं, जमा करायचं, धान्य नेऊन द्यायचं. असं ते वेगवेगळी नावं प्रत्येक तालुक्यात जाताना वेगळं नाव आपलं, हे आधार कार्ड वगैरे काही नसल्यामुळे त्यावेळेस चालायचं ते. आता काय, आता आपल्या आयडेंटिटी दाखवावीच लागते. त्यावेळेला कुठलंही नाव सांगितलं तरी चालायचं. अशी तीन नावं घेऊन आम्ही हिंडत होतो.
मुळशीमध्ये आमच्या मागावरती खूप, मुळशीला आम्ही जे गेलो होतो ज्यावेळेला, त्यावेळेला अशोक पारखी आणि देवस्थानचे जे कुमारदेव महाराज नंतर होते, असे आम्ही तिघजण गुप्तपणे सगळ्या पुणे जिल्हाभर धान्य, ते छोटा टेम्पो वगैरे असं काही नसायचं, मोटरसायकलवर घालायचं, कारण कोणी पकडू नये अशा ह्याच्यातनं STवर टाकून काही वेळेला जे होते पूर्ण असा मोठा कुशाण दाढी, फरची कॅप म्हणजे शेख अब्दुल्लाची घालतो तशी, आणि काही ओळखलं नाही त्यांना. तर ते म्हणले की काही नाही, आपल्याला चित्र काढायचे, प्रदर्शनी करायचे, असं म्हणले की आता निरोप दिले त्यांनी, काही ह्या लोकांना जाऊन मुंबईला यांना भेटायचंय, यांना भेटायचंय, एक 4 दिवस तुम्ही माझ्याबरोबर चालायचंय. आता ही कल्पना नव्हती, मग तिथलंच ते म्हणले आता तुम्ही घरी जाऊन परत नाही यायचंय, असंच निघायचं. तसाच निघालो. तर महिनाभर त्या सगळ्या ह्याच्यात एक गणेश जोशी विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री किंवा असं काही विचारायचे, ट्यूब असायची अशी मोठी, कशा करता पाहिजे, काही नाही आमचं कॉलेज आहे, आमची शाळा आहे, त्याची प्रश्नपत्रिका काढायच्या आहेत असं सांगून आहे. गठ्ठे जे आहेत असे मोठमोठे गठ्ठे असायचे, ते गठ्ठे घेऊन जायचे, मग त्याच्या वरती खालती प्रश्नपत्रिका ठेवायच्या हे करून, आणि ते गठ्ठे घेऊन जायचे. स्टेन्सिल मिळत नसे, स्टेन्सिलवरती बंदी आली होती, स्टेन्सिल घ्यायची असेल तर हे सांगून घ्यावं लागायचं. अशा खूप गोष्टी त्या आणीबाणीच्या काळातल्या आहेत.
काकांच्या कर्मणी काव्याच्या या सगळ्या गोष्टी सांगताना त्यांचा चेहरा सुद्धा किती उजळलाय आपण सगळेजण अनुभवू शकतो. तो काळच असा भारलेला होता आणि त्या काळातून मला असं वाटतं काकांनी मगाशी सांगितलं की त्यांना सांगितलं की तू मागे राहा, तुरुंगात जाऊ नकोस. तर मागे म्हणजे सगळ्यांच्या मागे, म्हणजे आपण ते स्वामी समर्थांचं म्हणतो भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, अशा प्रकारचं त्यांचं व्यक्तिमत्व त्या काळापासून त्यांनी जे उभं केलं ते आज संपूर्ण देशभरातल्या भटका विमुक्तांच्या पाठीशी काका ठामपणाने उभे राहिलेले आहेत. मागे राहण्याचा त्यांचा स्वभाव आहे, म्हणूनच खुर्चीवर आज पहिल्यांदाच किंवा क्वचितच दिसतात. तर अशा काकांचा आपण आज इथे गौरव करताना त्यांना आणीबाणीच्या आठवणीमधून पुन्हा एकदा वर्तमान काळात घेऊन येतो. काकांनी आम्ही भेटलो पहिल्यांदा त्यावेळी मला काकांनी सांगितलं होतं, काकांनी मला असं सांगितलं की मी बोलायला लागलो की मी आठवणींमध्ये हरवून जातो, त्यामुळे मला वाटेत थांबवत जा, त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की मी का थांबवलंय, पण मी काकांच्या आज्ञेने करतोय हे तुम्हाला आधीच सांगून ठेवतोय. काकांच्या आणीबाणीच्या कालखंडानंतर त्यांनी लगेचच ग्रामायणाच्या कामाला सुरुवात केली आणि त्यातनं त्यांच्या कामाला मूळ दिशा मिळाली. त्यांच्या आयुष्यातलं जे गंतव्य होतं ते त्यांना त्यात सापडलं. मी काकांना विनंती करतो की ग्रामायणचं काम कसं सुरू झालं आणि असिधारा टू ग्रामायण हा त्यांचा प्रवास त्यांनी आम्हाला सगळ्यांना सांगितला.
असिधारा साप्ताहिक होतं आणि 1000पासून ते 9000पर्यंतच्या प्रति दर आठवड्याला काढण्यात आलं आणि आता कागदाची रिमाणा, प्रेस हे नसायचे. मग मी प्रिंटिंग शिकून घेतलं. खिळे जुळवण्याची त्यावेळची होती, ते घेऊन दुसरीकडे नेऊन छापायचं. अशा सगळ्या ह्याच्यातनं एकदा माजगावकर म्हणजे माणूस हा श्री ग माजगावकर यांची भेट झाली. ते म्हणले, अरे तू हे आता दिवस गेले, म्हणले आता DTP.